नमस्कार. अभिवाचन डाकेकरी. लेखक कवी इंद्रजित भालेराव. अभिवाचक स्वर Anil Somani. डाकेकरी. आमच्या गावामध्ये पूर्वी महिना 15 दिवसाला हयातनगरहून एक डाकेकरी यायचा. तो चावडीवर त्याचं दुकान लावून बसायचा. दुकान म्हणजे काही विक्रीला आणलेल्या वस्तू नसत, तर एक विस्तवाची भट्टी आणि त्याला हवा घालून फुलवणारा पंखा. हा पंखा फिरवता यायचा आणि विस्तव लखलखत राहायचा. एक ऐरण, एक हातोडा, एक कडची आणि डाग देण्याच्या काही गोष्टी. उदाहरणार्थ कथील, राळ आणि आणखी एक दोन वस्तू. हे त्याचं दुकान असायचं. मुस्लिम समाजातील एक वयस्कर माणूस आणि त्याचा तरुण मुलगा असे दोघे जण हे दुकान लावत. आल्या आल्या मुलगा भट्टी शिलगवायचा, तोवर वडील गावात फिरून हाळी द्यायचे. डाकेकरी चावडीवर आलाय हो, घागरी दुरड्या बादल्या पोहरे गळत असतील तर डाग देऊन घ्या हो, असा आवाज देत ते सगळ्या गावातून एक फेरी मारायचे. मग लोक आपली गळकी भांडी घेऊन चावडीवर आणून ठेवायचे आणि शेतात आपापल्या कामाला निघून जायचे. संध्याकाळी शेतातून लोक परत आले की चावडीवरून त्या वस्तू घेऊन जायचे आणि मग डाकेकरी आपल्या गावाला म्हणजे हयातनगरला निघून जायचा. तो दिवस सुट्टीचा असेल तर आम्ही काही दोस्त मुलं दिवसभर चावडीवर खेळताना हा भांड्यांना डाग कसा देतो, कलई कसा करतो, गळकी भांडी कशी दुरुस्त करतो हे सगळं बघत बसायचो. ऐ, आगीच्या थिलग्या उडतील, तुम्हाला पोळल बरं का, असं म्हणून हा डाकेकरी आम्हाला जवळ बसू देत नसे. पण आम्ही ज्या कौतुकानं त्याच्या कामाकडं बघत असू त्याच कौतुकानं तोही आमच्याकडे पाहत असे. त्यामुळे त्याची भीती वाटायची नाही की रागही यायचा नाही. आम्ही आपली उत्सुकता शमवण्यासाठी तो काय काय आणि कसं कसं करतो ते बारकाईनं बघत असायचो. 50 वर्षांपूर्वीचा हा काळ. त्यावेळेला ग्रामीण भागामध्ये जातीपातीची उतरंड तशीच होती. गावात प्रत्येक जातीचा एक आड होता.
पण सवर्ण जातींसाठी एकच मोठा आड होता. तो आमच्या दारात होता. गावाच्या वरच्या बाजूला एक आड होता, पण तिथलं पाणी पिण्यासारखं नव्हतं. त्यामुळं पिण्यासाठी सगळा गाव इथूनच पाणी न्यायचा. सांडी उंडीसाठी तिकडच्या आडाचं पाणी तिथले लोक वापरत. आमच्या दारासमोरच्या आडाचं पाणी खूप गोड लागतं असं सगळे लोक म्हणायचे. हा आड फार खोल नव्हता, पण तो कधीच आटला नाही अशी गावातली म्हातारी माणसं सांगत. 72च्या दुष्काळामध्ये पाण्याचे सगळे स्रोत आटले, पण हा आड आटला नव्हता. गावातल्या माणसांना तर तो पुरून उरलाच, पण शिवारातली जनावरं देखील या आडानं त्या दुष्काळात जगवली. या आडाचे झरे सतत वाहते असायचे, म्हणून तिथं माणसांचा राबताही असायचा. 72च्या दुष्काळाचा तर मी साक्षीदार आहे. आडाचं पाणी पोहऱ्यानं उपसून घागर भरणं आणि ती घागर डोक्यावर उचलून घरी रांजणात किंवा हौदात टाकून येणं, पुन्हा पोहऱ्यानं पाणी काढून घागर भरणं असं सुरू असायचं. आडातून पाणी काढताना पोहरे आडाच्या भिंतीवर आणि कठाड्यावर आदळायचे आणि त्यामुळं त्याची बुडं फुटायची आणि पोहरा गळायला लागायचा. बऱ्याचदा पाणी वाहून वाहून घागरीच्या जोडावर दिलेले डाग निघून जायचे आणि त्या गळायला लागायच्या. डोक्यावरची चुंबळ आणि अंगावरचे कपडे भिजायचे. पाणी नेण्यासाठी कोणी बादली वापरायचे. घरातली आंघोळीची बादलीही आदळून आपटून गळायची. स्वयंपाकघरात आणि शेतात वापरल्या जाणाऱ्या टोपल्यांची बुडं देखील फुटायची. डाकेकरी अशा सगळ्या वस्तूंना, भांड्याकुंड्यांना डाग देऊन दुरुस्त करण्याचं काम करायचे. घरोघर असं काम निघायचंच, म्हणून गावकरी देखील डाकेकऱ्याची वाट बघायचे. त्यामुळं महिना 15 दिवसाला डाकेकरी आला की अख्खा दिवस तो कामात बुडून जायचा. संध्याकाळपर्यंत काम उरकूनच तो परत जायचा. काम शिल्लक राहिलं तर तो कधीकधी चावडीवरच मुक्काम करायचा. कुणीतरी त्यांना भाजी भाकरी द्यायचं, ती खाऊन ते बापले तिथंच झोपायचे. सकाळी उठलं की लवकरच भट्टी पेटून कामाला सुरुवात करायचे. आदल्या दिवशी बरंच काम केलेलं असल्यानं दुसऱ्या दिवशी मात्र पूर्ण दिवसभर त्यांना काम नसे. अशावेळी पत्र्याचे नवीन पोहरे तयार करून देण्याचं काम किंवा भांड्यांना कलई करण्याचं काम ते करून द्यायचे. वेळ आहे थोडा तर आणा भांडी कुंडी असं ते पुन्हा गावात फिरून सांगत आणि लोकही पुढची मागची गरज म्हणून काही वस्तू करून घेत. त्यांना दिवसभर पूर्ण इतकं काम देत.
भांड्याला कलई करणं ही डाग देणे इतकी आवश्यक गोष्ट नसायची. कलई अभावी काम अडून राहायचं नाही, पण सवडीचं काम म्हणून प्रामुख्यानं तांब्या पितळेच्या वापरातल्या वस्तूंना कलई करून घेतली जायची. कारण जेवताना वापरायची भांडी आंबट पदार्थांमुळं न कळकत असत, त्यांचा मळ त्या पदार्थात उतरत असे. त्यामुळं कलई करून घेतली तर ते भांडं कळकत नसे. कधीकधी लोखंडाच्या तव्याला देखील कलई करून घेतली जायची. कलई करणे म्हणजे त्या वस्तूला कथलाचा थर देणे. मूळ धातूवर या धातूचा थर दिला की ते भांडं कळकत नसे. पूर्वी असे कलई करून देणारे लोक गावोगावी फिरायचे. चुडा तुझा सावित्रीचा नावाच्या जुन्या चित्रपटात जगदीश खेबुडकरांनी लिहिलेलं आणि जयवंत कुलकर्णींनी गायलेलं एक गाणंही मस्त होतं. भांड्याला कलई हो लावा भांड्याला कलई. हे गाणं आता कुठं ऐकण्यात येत नाही आणि भांड्याला कलई करून घेतानाही कुणी दिसत नाही, कारण कंपन्यांनीच मुळात कलई केलेली भांडी उत्पादन करायला सुरुवात केली आहे. आता गावागावामध्ये नळ योजना आल्या आहेत, लोकांनी घरोघर विंधन विहिरी घेतल्या आहेत. परिणामी आडावर जाऊन सामूहिकरित्या पाणी भरण्याचं काम हल्ली होत नाही. त्यामुळे आजच्या मुलांना हे असले गावातले सार्वजनिक आड ओस पडलेले, कचऱ्यानं भरलेले दिसतील, कारण त्यांचा कोणी फारसा वापर करतच नाही, त्यांचा उपसाही होत नाही. त्यामुळे शेवाळलेलं काळं निळं पाणी अशा जुन्या आडातून पाहायला मिळतं. गावोगावीचे असे आड आपलं वैभव आठवत दीनवाण्या चेहऱ्यानं स्वतःला जमिनीत गाडून घेतात. इकडं लोक मात्र हापसून घरोघरी पाणी भरतात, नाही तर ठरल्या वेळी नळाला येणारं पाणी भरून ठेवतात. अनेक ठिकाणी सरळ घराच्या छतावरील टाक्यांमध्ये पाणी चढवलं जातं. त्यामुळं घागरी आणि पोहरे या वस्तू इतिहास जमा झाल्या आहेत. ज्या ज्या वस्तू आता वापरात आहेत त्या सगळ्याच प्लास्टिकच्या मिळत असल्यामुळे लवकर फुटत नाहीत आणि फुटल्या तर त्याच्यासाठी डाकेकरी लागत नाही, त्या भंगारातच टाकून द्याव्या लागतात. त्यामुळं डाकेकरी ही जमातही इतिहास जमा झाली आहे. तांबटकरी, डाकेकरी हे शब्द आता नव्या पिढीच्या कानावर देखील पडणार नाहीत. धन्यवाद.